शलाका विद्यामंदिर सायत येथे राष्ट्रीय शिक्षक दिन उत्साहात साजरा. राष्ट्रीय शिक्षक दिनाच्या औचित्याने शलाका विद्यामंदिर सायत येथे पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करण्यात आला. त्या दिवशी विद्यार्थ्यांनी विविध शिक्षकांच्या स्वरूपात भूमिका बजावल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांना त्या दिवसाकरता उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि भारतातील पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी संस्थेचे अध्यक्ष श्री नानासाहेब रराळे हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा विद्यालयाचे प्राचार्य सौ राखी मेश्राम सुरजोशी ह्या होत्या, तर पर्यवेक्षिका प्रतिभा वलिवकर सुद्धा मंचावर उपस्थित होत्या. मंचावर विद्यार्थ्यांनी उत्कृष्टरित्या भाषणे सादर केली. उत्कृष्ट शिक्षक हे पद भूषवण्यासाठी विद्यार्थ्यांचाही या यशात तेवढाच वाटा असतो. त्यामुळे फक्त शिक्षक दिन हा एकच दिवस शिक्षकांचा नसावा, तर प्रत्येक दिवस हा शिक्षक दिवस शिक्षकांना वाटावा असा आदर, सन्मान व वागणूक विद्यार्थ्यांची असावी. शिक्षक हा फक्त पुस्तकी धडे देत नसून जीवन जगण्याची कला पण शिकवतो. तेव्हा त्या शाळेतील विद्यार्थी मोठ्या पदावर जातो, तेव्हा शिक्षकांचा आनंद गगनात मावत नाही, असे प्रतिपादन विद्यालयाचे प्राचार्य राखी मेश्राम यांनी आपल्या भाषणात केले. विद्यार्थ्यांनी शिक्षकांना सुंदर रोपटे भेट म्हणून दिले व शिक्षकांचे आभार मानले. सूत्रसंचालन इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी आरुषी रघुवंशी, भक्ती दंदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सानिया नकाशे या विद्यार्थिनीने केले. विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदररित्या शिक्षक दिनाचा कार्यक्रम पार पाडला. सर्व शिक्षक व प्राचार्यांनी विद्यार्थ्यांचे मनभरून कौतुक केले.